संजय राऊत मानहानी प्रकरणी नितेश राणेंना दिलासा मिळालाय. राणेंना कोर्टात उपस्थित न राहण्याबाबत सशर्त परवानगी देण्यात आली. 2000च्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर झालाय. गेल्या 2 सुनावणीला गैरहजर असल्यानं जामीनपत्र वॉरंट निघालं होतं. संजय राऊतांनी अब्रू नुकसानीचा खटला दाखल केला होता. तर सत्तांतराच्या नाट्यकाळात ठाकरे गटाचे नेते संजय राऊत हे राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेश करणार असल्याचं वक्तव्य नितेश राणे यांनी केलं होतं. त्यामुळे 2023 मे महिन्यात केलेल्या वक्तव्यात नितेश राणे यांनी संजय राऊतांचा उल्लेख साप म्हणून केला होता. त्यानंतर राऊतांनी नितेश राणेंविरोधात अब्रू नुकसानीचा खटला दाखल केला होता.
ते आता जामिनावर सुटलेत ना, ठीक आहे.
कोर्टाने म्हटलंय की
कोर्टाच्या प्रक्रिया आहे ज्या होत असतात, त्याच्यावरती काय मत व्यक्त करायचं?
कोर्टात हजर राहण्याची गरज नाही असे कोर्ट.
आता अनेक प्रकरणामध्ये मी सुद्धा कोर्टात हजर राहत नाही, मला कोर्टाने परवानगी दिलेली आहे. ते राज्याचे मंत्री आहेत, विधानसभेचे सदस्य आहेत, मी राज्यसभा सदस्य, अशा प्रकारची सवलत मिळते, यात काय नियमबाह्य काय?